नमस्कार मैत्रिणींनो, काल आपण कैरीची चटणी बघितली. आज आपण काय करूया, चटपटीत आंब्याच्या फोडी बनवूयात. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे मीठ, हळद, तिखट, शेंगदाण्याचं कूट, जिरे, मोहरी आणि फोडणीसाठी तेल. तर आपण आता काय करूया, सगळ्यात अगोदर कैऱ्याच्या फोडीमध्ये थोडेसे हळद टाकून घेऊयात. चवीनुसार मीठ, लाल तिखट आणि शेंगदाण्याचं कूट. हे सर्व मिश्रण काय करूया आपण एकत्र करून घेऊयात. हे सर्व मिश्रण आपण एकत्र केलेलं आहे. आता ह्या कैरीच्या फोडींना काय करूया आपण फोडणी देऊयात. हे लोखंडी कडलं आहे, या कडल्यामध्ये आपण तेल घालूयात, फोडणीला लागेल एवढे. 3 चमचे मी तेल याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. या तापलेल्या तेलामध्ये आपण थोडीशी मोहरी, अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे असे टाकून घेऊ आणि हे फोडणी आपण कैऱ्यांच्या फोडणीला देऊयात. आता ही फोडणी आपण मस्तपैकी या आंब्याच्या फोडींवर टाकूयात आणि मिश्रण सगळे पूर्ण मिक्स करूयात. वाह, काय सुरेख रंग आलाय. चटपटीत अशी आपली ही आंब्याच्या फोडी जेवणाबरोबर मस्त तोंडाला पाणी सुटेल असे चटपटीत हे आंब्याच्या फोडी. रेसिपी करून बघा, आवडली तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका.